नमस्कार मित्रांनो, तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा आता तो पण मित्रांनो तसं काही राहत नाही. आता बघा कोणी म्हणते मुरगा जाली, हे बघा हे मुरगा जाली जे तुम्हाला दिसत नसेल थोडं ऊन असल्यामुळं निकडल्या साईडला बघा हे पूर्ण मुरगा जाली आहे. ठीक आहे मित्रांनो, मी काय केलं होतं, हे इथे आपलं गेट बनवून असं साईड साईडला बासं टाकू टाकू हे जसं हे हे मित्रांनो बास जो आहे एक फूट खाली टाकून हे असं बासं बांधून खाली काही नाही लावलं होतं मित्रांनो. खाली जाडी मी एक नालीकडून दाबली होती, त्यानंतर हे वरतून एक बास टाकला होता त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर एक वरती, असं करून मी इथं पूर्ण कंपाऊंड बनवलं होतं. पण आता काय झालं मित्रांनो,
हे जाळी जास्त वेळ आपल्याला साथ देऊ शकत नाही.
मित्रांनो तुम्ही असं का बरं म्हणता म्हणा, कारण जा नको करायचं थोडं कसं आहे, हा एक काय म्हणते त्याला शेड आणि दुसरा हा कंपाऊंड, हे मित्रांनो आपले दोन परमनंट खर्च आहे.
मित्रांनो, हे स्वस्त्यामध्ये
हे झाल्यानंतर आपण याच्यानंतर याच्यात काही पण करू शकतो. पण मित्रांनो एक स्वस्त चक्करमध्ये कसं आहे, माझे खूपसे कोंबडे गेले. आता बघा याच्यामध्ये हे जे जाडी दिसत आहे तुम्हाला, हे मुरगा जाली, हे बघा इथून फाटली आहे, ते आता ते दुसऱ्या शेत असल्यामुळे ते दिसत आहे. हे बघा हे कंपाऊंडची जाडी आहे मित्रांनो, हे बघा हे सडून जाते जाडी, तुम्हाला दिसते का नाही दिसत आता हे उन्हामुळं. बट मी तुम्हाला सांगायचं तेच माझा एक मुद्दा आहे की हे बघा तो लक्का तोडून हां असे तुटून मित्रांनो हातात येऊन जाते. आता याच्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे कसं झालं, हे जाळी टाकल्यानंतर मी दुसरं सेकंड काम का केलं होतं की इथे माझ्या असं झाडीझुडी होत्या सर्व साईड साईडला, तर इथून माझं जे होतं इथून माझ्या कमीत कमी
मित्रांनो दहा खडकनाथ आणि वीस असे कोंबडे नेले होते.
रानबोक्यानं हे जाडी अशीच फाटून जाते मित्रांनो. तुम्हाला आता कसं दाखवू कसं दाखवू, चला दिसत आहे का हे इकडून, तर त्याच्यामुळे हे बघा आता दिसत आहे. हे बघा हे जाडी, हे जाडी पूर्ण मित्रांनो हे दोन महिने पण नाही काढत, पावसाळ्याची तर जसा पाणी लागला तसा खराब होऊन जाते.
हे बघा
आता हे जाडी पूर्ण तुटली आहे इथून, दिसले हे बघा, हा आता दिसत आहे हे जाडी, हे आपोआपच फाटून जाते.
मित्रांनो, हे मला तर असं वाटते स्वस्त कंपाऊंड न करता आता मी हे आता आज हे सर्व उकरून आपण नवीन कंपाऊंडचं काम सुरू करणार आहोत.
आता माझं सर्व सामान वगैरे आलं आहे, आता इथे मी परमनंट कंपाऊंड करणार आहोत, जेणेकरून कसं आहे मित्रांनो पुन्हा पुन्हा मला हा त्रास झाला नाही पाहिजे, कारण का त्याच्यामुळे मग कसं आपलं दिवसभर कोंबड्या बाहेर पण राहू शकते. त्याच्यामुळं आता यांना आता एक दीड घंटा बाहेर सोडल्यानंतर
आपण यांना अंदर टाकू कंटिन्यू याच्यावरती. आता हे कंपाऊंडचं दोन दिवसाचं काम चालू आहे, दोन दिवसात मी.
त्याच्यावर व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगेनच की आपण क कसं स्वस्तामध्ये केलं आहे ते पण, पण ते थोडंसं चांगलं केलं आहे मित्रांनो जाडीचा. तुम्ही कशा प्रकारे केला आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवून द्या आपल्या चॅनलला. तुम्हाला अशा छोट्या छोट्या माहिती मी आपल्या चॅनलवर देत राहतो, स्वस्त महाग आणि काही गरज लागल्यास प मित्रांनो मला नक्की कमेंट करा. चला.